मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी एक खूप जुन्या नाटकाचा नव्या संचातला प्रयोग झाला. नाटक म्हणजे निर्भय बनो नावाचं एक नाटक. हे जवळजवळ 3 दशकांपूर्वी 1995 नंतर महाराष्ट्रात जेव्हा पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं होतं, त्यानंतर वैफल्यग्रस्त झालेले सगळे पुरोगामी, प्रामुख्याने मुंबईतले, हे इतके हताश निराश झालेले होते की त्यांना महाराष्ट्रात आणि प्रामुख्याने मुंबईत जो शिवसेनेचा प्रभाव वाढलेला आहे त्याच्याशी टक्कर कशी घ्यायची हे कळत नव्हतं. कारण शिवसेनेकडे मसल पॉवर होती आणि मतदानाची संख्या वाढलेली होती आणि दुसरीकडे तोपर्यंतच्या काळामध्ये जे विविध पुरोगामी सेक्युलर म्हणवणारे पक्ष, चळवळी, आंदोलनं होती, हे जवळजवळ महाराष्ट्रातून नामशेष झाले होते. जे आपण अगदी नेमके कोण असं तुम्हाला वाटेल तर त्यासाठी सांगतो, जे उठसूट फुले शाहू आंबेडकर अशी जपमाळ ओढतात ना असे लोक, समाजवादी पक्ष पूर्वाश्रमीचा, आत्ता मुलायमचा नाही, मुलायमचा समाजवादी पक्ष ॲक्च्युअली मुस्लिम पक्ष आहे, पण ट्रिपल तलाक विरुद्ध मूळ आवाज उठवणारा पक्ष कुठचा तर तो समाजवादी पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष होता. हे सगळं जुना काळातलं सांगतोय, अर्धशतकापूर्वीचं. कम्युनिस्ट पक्ष ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये काँग्रेसबरोबर टक्कर दिली होती असे पक्ष, शेकाप वगैरे वगैरे. अर्थात शेकाप मुंबईत फारसा नव्हता, पण कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट अशा लोकांची जी मुंबईतली ताकद होती, कामगार चळवळीपासून सामाजिक चळवळीपर्यंतची, ती साधारणतः 1970 नंतर लयाला गेली आणि 1977 नंतर पहिल्यांदा परत एकदा जनता पक्षाच्या नावाखाली जी काँग्रेस विरोधात समाजवाद्यांना उभारी मिळाली, त्याच्या पुढच्या पिढीत म्हणजे त्यावेळेला मृणाल गोरे, मधु दंडवते, प्रमिला दंडवते, मंगला पारीख अशी जी नावं होती ती मागे पडून त्यांच्या नंतरच्या पिढीकडे समाजवादी चळवळ आली. म्हणजे मेधा पाटकर असो, तुमच्या निखिल वागळे, बरेच लोक आहेत.
हे लोक इतके पुस्तक पंडित आणि ग्रंथ प्रामाण्यवादी होते की सामान्य जनतेशी त्यांचा संबंध नव्हता. त्यामुळे चळवळ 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 म्हणायचं, तुम्हाला निखिल वागळेच्या तोंडी हा शब्द अनेकदा सापडेल. आपण चळवळीतले, आपण चळवळीतले. निखिल वागळेने आजपर्यंत नेमकी कुठली चळवळ केली याच्यावर कोणीतरी एकदा PhD करावी आणि संशोधन करावं. कोणाविषयी तरी अपशब्द, अपमानास्पद काहीतरी बोलायचं, लिहायचं आणि आपल्या अंगावर हल्ला ओढवून घ्यायचा आणि त्यातून आपला गाजावाजा करून घ्यायचा, या पलीकडे निखिल वागळेने कधीही कुठलीही चळवळ केली नाही. मी जे आजच्या या विषयाला शीर्षक दिले की शिवसेनेने केलेली चूक भाजप पुन्हा तशीच्या तशी त्याची पुनरावृत्ती करतोय, याचं कारण शिवसेनेकडून निखिल वागळेला अडवण्याचा, रोखण्याचा आणि ठोकण्याचा प्रयत्न झाला नसता तर तुम्ही आम्ही निखिल वागळे हे नाव सुद्धा ऐकलं नसतं. मित्रांनो, निखिल वागळेची जी पत्रकारिता आहे ना, त्याला मी ब्लू फिल्म पत्रकारिता म्हणतो. ब्लू फिल्म म्हणजे तुम्हाला माहिती आहे, स्त्री पुरुष शारीरिक संबंधाचं जे विकृत चित्रण केलेलं असतं, त्यापेक्षा निखिल वागळेची पत्रकारिता, वाद प्रतिवाद जे काय असतील ते किंचितही वेगळे नाहीत. ते बौद्धिक पातळीवरचं, कारण शरीरात काही बदल होत असतात तेव्हा 12, 13, 15, 17 वर्षाच्या वयाची जी मुलं असतात त्यांच्या मनात ज्या शंका, आशंका, कुतूहल निर्माण झालेलं असतं त्याला विकृत वळणाकडे घेऊन जाणारे जे चित्रपट, कथानकं असतात त्याला पोर्नोग्राफी म्हणतात. कारण त्यांना शरीरात होणाऱ्या बदलाचा अंदाज लागलेला नसतो आणि त्यामुळे आपल्या विरुद्ध लिंगी म्हणजे स्त्री असेल तर पुरुष, पुरुष असेल तर स्त्री यांच्याविषयी जे आकर्षण निर्माण झालेलं असतं त्याची उत्तरं सापडत नसतात. तेव्हा त्यांच्या कुतूहलाचा धंदा करणारे जे असतात ते जे कला निर्माण करतात त्याला पोर्नोग्राफी म्हणतात. आणि दुसरीकडे अशा चित्रपट कथानकांचा फॅन जो असतो तो 70-80च्या पलीकडे गेलेला, आमच्यासारख्या वयाच्या थकलेला पण आंबट शौकी असेल तर त्याला सुद्धा अशा पोर्नोग्राफीमध्ये इंटरेस्ट असतो. कारण शरीर चालत नसतं, शरीर गलितगात्र झालेलं असतं, पण मनात मध्ये ज्या इच्छांचं थैमान चालू असतं तेव्हा त्या पोर्नोग्राफीकडे माणूस वळतो. तेव्हा ही दोन टोकं आहेत पोर्नोग्राफीसाठीची, की नव्याने वयात येणारी मुलं आणि शरीरामध्ये काहीही करण्याची ताकद उरलेली नाही अशी गलितगात्र माणसं पोर्नोग्राफीच्या आहारी जातात.
तेच बौद्धिक पातळीवर जेव्हा होतं त्याला बौद्धिक पोर्नोग्राफी म्हटलं पाहिजे. आणि निखिल वागळे गेल्या 30-40 वर्षामध्ये नेमकी पोर्नोग्राफिक पत्रकारिता करत आला. मला एका आमचं नाव आठवलं, मला ते सिद्दीकी नावाचा एक चित्रपट दिग्दर्शक होता, आमच्या सोपारकरच्या शेजारी राहायचा. त्याने फार गमतीशीर माहिती सांगितली होती. मी त्याला एकदा असा प्रश्न विचारला की तुम्ही चित्रपटामध्ये तो हिरो हिरोईनची छेड काढतो, नायिकेची छेड काढतो, रस्त्यात तिच्यासमोर गाणं बिणं म्हणतो, चार लोक बघत असतात. अरे म्हटलं असं नॉर्मल लाईफमध्ये झालं तर त्या तरुणाला मारतील लोक, तुमचा हिरो बेछूट अशा गोष्टी करतो, हे दाखवता कसं तुम्ही? हे कुठेतरी तर्कामध्ये वास्तवात बसतं का? ज्या प्रकारची छेड तो त्या मुलीची काढतो तर त्या मुलीने त्याला उलटी थप्पड मारली पाहिजे, उलट ती पण गाणं म्हणताना तुम्ही दाखवता. तेव्हा त्याने सांगितलेलं उत्तर फार महत्त्वाचं असतं. तो म्हणतो जे वैफल्यग्रस्त असतात, ज्यांना मुलींशी समोरासमोर बोलता येत नाही, त्यांना असे प्रसंग, अशी गाणी, असं चित्रण आवडतं. ते मनातल्या मनात ती हेमा मालिनी असेल किंवा आणखीन माधुरी दीक्षित असेल, ती त्याला पडद्यावर दिसत असते, पण त्याच्या मनातली जी कोणी त्याच्या परिचयातली मुलगी असते तिला जवळ घेतल्याचं विकृत समाधान, तिला छेडल्याचं विकृत समाधान तो चित्रपट बघणाऱ्याला मिळतं आणि आम्ही त्याचा धंदा करतो. निखिल नेमकं त्या पद्धतीचं राजकीय पोर्नोग्राफी करतो. शिवसेनेची विस्तार आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या वेळेला पुरोगामी विचार नावाचं थोतांड मागे पडून हिंदुत्वाचा प्रभाव वाढत गेला, तेव्हा जे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे समाजवादी, कम्युनिस्ट वगैरे पक्ष होते ते लयाला गेले. ते आंदोलनात उरले नाही, चळवळीत उरले नाही, संघटनेत उरले नाहीत. त्यांच्यामध्ये जे जबरदस्त वैफल्य आलेलं होतं, फ्रस्ट्रेशन आलेलं होतं, त्यांची समोरासमोर शिवसेनेची लढायची हिंमत आणि ताकद राहिलेली नव्हती. अशा वेळेला शिवसेनेला डिवचणारा हिरो म्हणून निखिल वागळेने पत्रकारिता सुरू केली महानगरमधून. आणि त्या महानगरच्या सुरुवातीच्या काळात माझ्या वयाचे कोण किंवा त्याच्या आसपासचे लोक असतील त्यांनी ती सगळी निखिल वागळेच्या बातम्या, पत्रकारिता, लिखाण तपासलं तर एक लक्षात येईल की त्या हिंदी चित्रपटामध्ये नायिकाला छेडणारा जो हिरो असतो त्यापेक्षा निखिल वागळेचं वागणं, लिखाण, वर्तन, वक्तव्य किंचितही वेगळी नव्हती. म्हणून मी त्याला बौद्धिक पोर्नोग्राफी म्हणतो. थकून भागून गेलेले, वैफल्यग्रस्त झालेले सगळे पुरोगामी त्यातून निखिल वागळेच्या मागे एकत्र उभे राहत गेले आणि त्याला निखिल चळवळ म्हणायला लागला. मग त्याला निर्भय बनो नाव दिलं, म्हणजे शिवसेनेच्या दहशतीला न घाबरता उभं राहायचं.
शिवसेनेने निखिल वागळेला मारहाण केली असं जे म्हटलं जातं, तुम्हाला त्या काळातला निखिल वागळेचा कधीही जखमी झालेला फोटोसुद्धा सापडणार नाही. हा निखिल वागळेच्या कार्यालयावर हल्ला केला काय एक.